मग त्रास दिला ना आईला का उंदीर येतो.
आपल्या इथे पण एक उंदीर होता ना पहिले?
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा दहा. माझं आवरून झालं जस्ट आणि पॅकिंगसुद्धा झालेले आहे. आता बेलाचं आवरून घेते, लगेच परीचं आवरून घेते, त्यानंतर आम्हाला निघता येईल. आणि आम्हाला टॅक्सीने जावं लागतं. तर आता पाऊस पण चालू आहे, रस्त्याचं पण काम चालू आहे, तर आम्हाला पोचायला वेळ लागणार. नॉर्मली आम्ही पाऊण तासात पोचून जायचो, तर दीड पावणे दोन ताससुद्धा लागू शकतात. पाऊस असल्यामुळे कसं गाडी स्लोसुद्धा चालवतात. तर चला आता आम्ही निघतो आणि मम्मीला भेटते मी, उमेशला भेटते. बेलाची आंघोळ झाली होती, फक्त फोनी बांधायची होती, तर छान तेल लावलं मी. हो ना, झालं. चल आता परीचं आवरून घेते मी आणि नंतर मग बॅग वगैरे तर भरलेले आहे, फक्त निघायचं आहे. हा क्लिप्स राहिले तुझे, क्लिप्स खूप इम्पॉर्टंट आहे आम्हाला, आम्हाला क्लिप्स खूप आवडतात है ना बाबू. दाखव तुझं ना तयारी झालं, दाखव सगळ्यांना. ओके, वा छान, आईकडे चाललं तर छान तयारी तर केली पाहिजे. वा बेला कशी दिसते आमची. <laughs> चला चल. चार दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल का कोमल काय सारखं सारखं दाखवते नाही का, पण आता आम्ही विचार करतोय जायचं कसं, किती प्रॉब्लेम्स आहे बघा. आणि समोर क पाणी भरलेलं आहे, तुम्हाला जाऊन दाखवते बघा किती पाणी भरलेलं आहे. तिथं समोरच्या साईडला पण एकदम पाणी भरलेलं आहे. कशा बॅग्स घेऊन जायचं आम्ही हा विचार करतोय, कारण की पुढे पण एकदम पाणी साचलेलं आहे. आणि किती बॅग्स आहे आपले? तीन चार बॅग्स आहे ना,
एक दोन चार आहेत.
चार बॅग्स आहे. आणि तेच विचार करतोय आम्ही कसं घेऊन जायचं. आणि पाणी एवढं भरलेलं आहे मध्ये, आणि तिथे पुढे हॉस्पिटलचं पण काम करणं चाललंय, त्यामुळे ती माती वगैरे पूर्ण अशी रस्त्यावर आहे. तर बघू आता पाऊस थांबण्याची वाट बघतो. थोडंसं जरी थांबला ना पाऊस तर पटकन आम्ही कसं तिथे जाऊ शकतो, पण तो थांबतच नाही, त्यामुळे ना आम्ही थांबलेलो आहोत अजून. आणि परत मग थोडासा चहा बनवला, गवती चहा टाकून मस्त चहा घेतला आणि नाश्ता वगैरे तर झालेला आहे सगळ्यांचा. आणि चला मग आता मी दरवाजा बंद करते, पाणी पूर्ण आतमध्ये येते.
हा.
लवकरच ये.
लवकर या का, आपलं मामाचं लग्नही करायचंय, लवकर एन्जॉय करायचंय.
हा.
हा डान्स करायचा मस्त ना.
डान्स करायचा ना,
बेला तू करशील डान्स?
हा.
डान्स इकडे बघ.
असं काय असं काय
अरे वा, अशी कर, अशी डान्स <laughs> अशी डान्स करणार आहे परी बेला.
आणि बेला आम्ही असं करणार.
हा हा.
मी पण तशीच करणार.
चला किशी करायला आणि नमस्कार नमस्कार करायला. चला चला नमस्कार करा, नमस्कार दोघी. हा गुड.
अरे बापरे, ये चल.
लवकर या.
मग आज मम्मीला करमणार नाही.
लवकर ये, लवकर या कोमल. हम्म, लवकर या.
हो येऊ लवकर.
हा.
काय जवळच आहे, तेवढं एक चांगलं आहे. माहेर सासर माझं एकदम जवळ आहे.
जवळ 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 आहे ना.
पंचेचाळीस मिनिटं जा लागतात मला जायला आणि यायला.
यायला.
म्हणजे मला सकाळी काय काम असलं पटकन जाऊन ते पण करून येऊ शकते, हे की नाही असं.
हो ना.
म्हणून मग माझा तो प्रवास आहे ना जाण्याचा येण्याचा, तो वाचतो खूप. ते एक बेनिफिट आहे. चला आता आम्ही टॅक्सी बोलवलेली आहे, आता ती घरपर्यंतच येईल कारण की खूप पाऊस चालू आहे.
आता टॅक्सी नाही मग आपण रिक्षाने जाईल.
तर आता बॅग्स वगैरे पटापट ठेवतो.
येऊन टाक. हो ना, येईल ना आपल्या इथे दारात येईल टॅक्सी.
हो तिथं आली वाटतं.
हे बघ आली टॅक्सी.
हो
चल. हा.
बेला सरक, चला शूज घालून.
आली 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 मम्मा आली.
नाही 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 नीट घाल. अगं एवढं, अरे नाही नाही तेवढाच पाऊस चालू.
अयो मम्मा कुठे गेला होता? मम्मा कुठे गेला होता? गाडीवर गेला होता.
दोनशे एक बॅग आहे ना?
हा
बस बसू का मम्मा?
हो नको बसू नको, थांब
बाय बसू.
थांब बेला, थांबा थांबा.
पहिले सामान ठेवून. परी सरक बाजूला.
सामान काढते गेलो. ओके सामान.
चला मग निघतो आम्ही. आणि हे दिवस इतके पटकन निघून गेले, काही कळलंच नाहीये.
हा ना.
आणि इंडियाला आल्यानंतर तसंच होतं, सकाळ होऊन जाते लगेच, दुपार होते लगेच, रात्र होऊन जाते लगेच, आला दुसरा दिवस.
हो ना. हो
आणि आता काही दिवस आपण मम्मीकडे जाऊ, तिथे एन्जॉय करू मस्त.
हो हो.
सकाळ परिपेला सकाळपासून विचारताय
आणि मेरा फेवरेट टाइम है चिकन खायचं.
चिकन खायचा. येस,
चिकन खायचं ना बरी त्याला?
हा ना.
सकाळीच त्यांनी आईला फोन केला, म्हणाले की मला चिकन आणि बोंबील आण.
बोंबील, चिकन
हो ना,
आणि झिंगे झिंगे.
लॉलीपॉप, झिंगे.
झिंगे पण.
बेटा ती पर्स ठेवून दे बाबू, ती पर्स ठेवून दे.
हम्म, हा ठीक आहे, जाऊ दे घे.
हं.
चला मग आम्ही निघतो
हो हो चालेल.
लवकर
आणि अं, जाता जाता दाखवतो तुम्हाला.
ठीक आहे,
हो चला.
चालेल, लवकर या तुम्ही.
हा
हो लवकर येऊ आम्ही.
लवकर या, खूप मिस करतोय.
चालेल, हो हो चालेल.
हा हा चल.
चला चल,
हो.
<laughs>
बाय बाय.
बाय.
सामान एवढं आहे.
हो ना, तेवढं सामान आहे बघा, म्हणून आम्हाला स्पेशल टॅक्सी करावी लागली बघा. काय पोहोचू आपण मग, हे की नाही लवकर.
हो ना, हे इथे एवढं पाणी आहे की ते तिथून बॅग देणं पॉसिबलच नाही आहे.
चाचा ट्रैफिक है क्या बीच में?
ट्रॉफिक नहीं है, पर वो रोड का काम चालू है.
रोड का काम चालू है ना?
हो ना, ते हायवेचं काम चालू आहे, मी म्हणालो सकाळी.
हाँ, इसलिए बहुत टाइम लग रहा है ना नासिक में.
गोदे से लेके फिर अपना आठवां माइल विलोड़ी तक.
हाँ, नहीं तो पौन घंटा लगता ना.
घंटा गाडी घंटा गाडी
घंटा गाडी घंटा गाडी.
नाही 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 नाही, घंटा गाडी आला आला घंटा गाडी कचरावाला आला.
<laughs> परी बेलाला ते गाणं पाठ झालेलं आहे कारण की रोज सकाळी येत आणि ते आणि ते आपल्या इथे ते घंटा गाडी ते दोघे नाचतात मस्त नाही का, आणि पाठ पण झालं ते गाणं घंटा गाडी.
घंटा गाडी घंटा गाडी घंटा घंटा गाडी घंटा गाडी घंटा गाडी गाडीवाला आला, कचरावाला आला.
<laughs>
कच्चा.
आपल्या इथे पण येते ना परी?
हा
हा, इथं पण येतं, तिथं पण येतं नाशिक.
हा, आपल्या इथे फक्त ते वाजवत नाही, आपण डस्टबिन बाहेर ठेवतो.
नाही, पण ते म्हणतात कचरावाला आलं बस.
कचरावाला असं असं पण नाही बोलत आपल्या इथे.
घंटा गाडी घंटा काय नाही नाही, आपलं टाकावं लागतं ना तिथे नाशिक मध्ये.
ते येताना घेऊन जातात डस्टबिन मधला कचरा. आपण बाहेर नाशिक मध्ये नाही का, ही लक्झमबर्गचं म्हणतो लक्झमबर्गला ना आपण नाही करत ना.
हा. हा, त्यांना करू लागतं.
हम्म.
गाडी गंगा गाडी गंगा गाडी.
अच्छा.
आम्ही आता बॉम्बे नाक्याजवळ आलो आहोत आणि इथे थोडासा पाऊस कमी वाटतोय मला. हे बघा आमच्या नाशिकचं वातावरण, पावसाचं वातावरण.
प्लस
आता गंगेवर किती पाणी असेल ना?
नाही, तिथे पाणी ना ब्लॉक करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं पाणी नाहीये.
हा हो ना.
लगेच आपण डान्स करायचं पाण्यामध्ये.
लगेच ओपन झालं.
हा काय म्हटली?
लगेच पावसामध्ये डान्स कर.
लगेच अशी म्हणते, लगेच आता पावसामध्ये डान्स, लगेच आपण पाऊस
छम छम छम. छम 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 छम.
आज खुश आहे बेला,
तू डान्स करशील का?
हा, मी आज आज डान्स असेल ना, नाही पाऊस येत असेल ना आता,
लगेच आपण डान्स करायचा पावसामध्ये, अशी म्हणते लगेच डान्स करायचा.
हम्म,
मग मी बाहेर जाऊन छम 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 करत.
चालेल.
पोहोचलो आम्ही. सामान काढतो.
आई आली मी.
चला थांब इथंच थांब.
काय झालं कुठे?
साईला बोला ना, साई.
मग त्रास दिला ना आईला का उंदीर येतो.
<laughs> आपल्या इथे पण एक उंदीर होता ना बेटा?
तू लगेच डोकं टाकलं.
कशी तब्येत?
हा अगं बाई रडून राहिले आम्ही दोघे भेटून.
<laughs> काय तुला असं वाटतं रडतोच आहे का?
अगं आईला नमस्कार कर.
<laughs> अरे बेटा, तू पण नमस्कार कर आईला. गुड.
काय पर्स घेऊन आली
<laughs> आईसाठी पैसे घेऊन येते.
पर्स मध्ये
चप्पल घाल, चल चप्पल घाल.
आई आई काय ना तू
आणि काढते. अरे तू जास्त ओव्हर करते मला आता.
काय
ते दिंडोरीला.
दिंडोरी.
हा, त्याच्या आधी बनविले तुम्ही.
खूप जुनं आहे ते, मला असं वाटतं वीस बावीस वर्ष आले असतील.
वीस एक वीस एकवीस वर्ष झाले.
हा
आणि पण ह्या ह्या डॉगला पण झाले असतील तेवढेच.
आईला सांगून ठेवलं.
याला आपण जेव्हा हे घर घेतलं तेव्हा नाही का ते यांनी घेऊन दिले आरके काय आरखे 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 हा.
शिर्डीला घेतलं होतं. आरखे आपले जे ओळखीचे नातेवाईक.
कविताच्या नवऱ्याने तेव्हा हजार रुपयाचं गेलो होतं तेव्हा.
काय करतोय तू बेलेला?
हजार.
हे हे एक हजार.
एवढं एक्सपेन्सिव्ह?
कायच कळतो तुला हजार रुपये कळतात हजार रुपये.
रिअल डॉग आहे तुझा?
हा, हजार का बिलियन?
हजार रुपये म्हणजे किती? हजार हजार थाउजंड रुपये,
हजार म्हणजे थाउजंड.
थाउजंड घेतलं मी.
थाउजंड रुपये.
आ, ते मला मी थाउजंड घेतलं. टेन युरोज आहे.
भगर सगळं उपवासाचंच मिळायचं.
बरं आहे, पण चांगले करून घेतलं मी.
तीन करायचे ना ते एका वर्षात दोन होतात.
तीन माझा परत करशील बसशील का?
हो, फक्त
नागपंचमीला परत येतो.
जसं जसं जम जसं जसं जमेल तसं.
त्याचे ना आपण नियम पाळले पाहिजे. कोणाच्या घरचं खायचं नाही,
काहीच नाही.
हम्म.
दहाव्याचं नाही, श्राद्धाचं नाही, ते चालत नाही त्याला.
हे घे तुझा मोबाईल.
हम्म.
कोणाच्या घरचं खायचं नाही, चार पाच दिवस ते पाळायचे असतात प्रॉब्लेमचे ते पाळतात.
आम्ही कोणाला कोणाला
नाही, नंतर करायला पण चांगलं, पण करेल चांगलं. फक्त मंदिरात जायचं, जसं जसं जमेल ना ज्या ज्यावेळी.
रिचार्ज नाही, रिचार्ज नाही.
नाही मग आम्ही दोघं जातो, याची रिक्षा
म्हणजे
ते माळ पण दिली असेल ना, एक माळ पण असते
करून जातो.
माळ, हा माळ, हा
ना, ते जप करायचं असतो, जप
ती वरती ठेवली त्यांनी
वरती ठेवलं.
करायचं असतो तिचा.
हा जप. हा.
आपल्या मंदिरात.
जेवण गरम करते मी आणि आता कांदा आणि लिंबूसुद्धा कट करायचा मला. पातोड्याची भाजी बनवलेली आहे छान, तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेली आहे भाजी. इथे गरम करायला ठेवलेली आहे, इथे भात आहे, इथे चपात्या आणि आता कांदा आणि सोबतच लिंबू कट करते मी. आणि सर्वांना खूप भूक लागलेली आहे. चला पटकन ताटं वगैरे तयार करते आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी दाखवते.
म्हणता का त्याला बसायचं शीट म्हणतात ना ग.
हा चादर आहे.
मनोजच्या आवडीची म्हणजे आमच्या आवडीची भाजी बनवलेली आहे, पातोड्याची भाजी. वाढते सगळ्यांना.
तरी भारी दिसतंय.
मग
मम्मीची स्पेशालिटी आहे
हा,
मम्मा
अशा भाज्या पाहिजे ज्या
मम्मा
खानदेशकडच्या काळ्या
काय मस्त
मसाल्यांच्या. हा.
मसाल्याच्या वाटणी.
मम्मा जास्त ते ते रस्सा दे.
हा रस्साच दिला जास्त.
ते पण खायचं बेटा, त्याची पण
ते खाते
ते पण तुला
सवय पाहिजे.
पण जास्त रस.
कांदा देऊ का? लय आला कांदा आवडतो खायला.
दे ना मग.
तुम्ही बघितलं मग अशी आम्ही आलो, जेवण आल्यानंतर गप्पा वगैरे मारल्या, तुम्ही बघितलं ते व्हिडिओमध्ये. आणि नंतर जेवण झालं, सगळ्यांचं जेवण झालं, म्हणजे माझं नाही त्यांचं जेवण झालं. मी फराळाचं केलेलं आहे. आणि त्यानंतर काय केलं, सगळं जे सामान आहे ते मी वरती आणून ठेवलेलं आहे. ते बघा इथे सगळं सामान आणलं. तर त्या सगळ्या ज्या बॅग्स आहेत ते एका साईडला ठेवते आणि जे पण गिफ्ट्स आणलेले आहे मी घरच्यांना द्यायला.
आणि माझं मोबाईल.
हां तुझ्या मोबाईल आहे.
माझे
हां, तर जेवढे गिफ्ट्स आणलेले आहेत ना, गिफ्ट्स चॉकलेट्स वगैरे, तर ते मी वरती काढून घेते, म्हणजे मला ती बॅग पॅक करून एका साईडला ठेवता येईल. आणि आमचा इथे फोटो लावलेला आहे, तर इथे फोटो आहे आमचा. तर आता बेलाला म्हटलं चल तू माझ्यासोबत वरती ना, मी तिला ॲक्च्युली झोपवते. आता किती वाजलेले आहे, दोन वाजलेले आहे. ते आता झोपले तर दोन तास, दोन अडीच तासानंतर उठणार. आणि माझा मला समजत नाही, पण माझी जो चेहरा ना इतका ऑइली होत आहे आणि पावसामध्ये कसं जास्त गरम होतं आणि माझी जी स्किन आहे ती ऑइली स्किन आहे. आणि जेव्हा ऑइली स्किन असते तर तुम्हाला माहिती आहे, तर नुसतं चेहऱ्यावर असं ऑइल ऑइल दिसतं. तर बघा, आणि जे घालण्याचे जे कपडे आहेत ते मी वरती काढून ठेवते. आता अगोदर मी विचार केला बेलाला झोपवते, ती झोपल्याच्या नंतर मला ही हा जो जेवढा पण पसार आहे तो मला आवरून ठेवता येईल. आणि आत्ता आम्हाला तिथून इथे यायचं होतं ना, तर आम्ही पटापट पटापट सगळ्या बॅग्स भरत होतो, कपडे पटापट ठेवत होतो.
दोन बॅग्स आहे, एक मोठी बॅग आहे, त्याच्यानंतर ही छोटी बॅग आहे. मनोजच्या ऑफिसची मनोजच्या ऑफिसची ती लॅपटॉपची बॅग आहे, परीची ती दुसरी, परत त्या साईडला थोडंसं सामान आहे. ते एवढं सामान आणलेलं आहे, तुम्ही विचार करू शकता. आणि एवढं सामान मॅनेज करणं, त्याच्यानंतर एक एक गोष्ट लक्षात ठेवून घेणं तर खूप डिफिकल्ट आहे. तरी पण आम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करत आहोत, कारण की त्या साईड त्या घरी इगतपुरीला वेगळे कपडे आहे, इथे यायचं म्हणून इथले इथे वेगळे कपडे घेऊन आलो. पण काही कपडे तिथे मशीनमध्ये सुद्धा, वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा तिथे वॉश करायला ठेवलेले आहे कपडे. म्हणजे मागच्या वेळेस मी तुम्हाला म्हटलं होतं ना, काही कपडे आहेत ते आम्ही इथेच ठेवून जाणार आहोत. म्हणजे नेक्स्ट जेव्हा आम्हाला इथे यायचं असेल तर मग ते कपडे वगैरे घेऊन यायची गरज नाही पडणार. इथले जे कपडे असणार आहेत तेच आम्ही घालू. तर काय होतं, खूप ओझं होऊन जातं आणि इथून पण भरपूर सामान आहे ते घेऊन जावं लागतं. बेला इथे इथे भरपूर सामान आहे ते घेऊन जावं लागतं.
मी कुठून बाय
नंतर नंतर आत्ता नाही, जे झोपली ना तुझी झोप झाली का मग दिल.
मम्मा, गार्डनमध्ये काढलं होतं, मग मी काढते आता.
परिवेलाला प्रो प्रोट हो परिवेलाला प्रोटीन बार्स खूप आवडतात होते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे का पावसाळ्यामध्ये आपण कसं भुईमुगाच्या ज्या शेंगा असतात त्या आपण मस्त भाजून खातो, उकडून खातो आणि एकदम मस्त लागतात ते. किंवा संध्याकाळच्या वेळेस किंवा असं टाइमपास आपण करत असतो तेव्हा. तर इथे मम्मीने ना खूप साऱ्या अशा शेंगा बघा इथे ठेवलेल्या आहेत या रूममध्ये. हा जो एक्स्ट्रा रूम आहे ना तिथे बघा किती साऱ्या शेंगा आहेत. आणि मम्मी मग याच्यामधून ना शेंगदाणे काढून ते यूज करतात. म्हणजे आपला किराणा वगैरे बाहेरून आणत नाही मम्मी, मग शेंगदाणे मग हेच यूज करतात. मग हे खाण्यासाठी पण यूज होतात, मग घरात वापरण्यासाठी सुद्धा यूज होतात. आणि एकदम हे क्रिस्पी वाळ वाळलेले, कारण की जेव्हा मम्मीने सांगितलं आणले होते ना ते ओले होते एकदम. तर हे फॅन पण बघा कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू फॅन चालू आहे आणि एकदम बघा हे झालेले आहे, एकदम कोरडे झालेले आहे. तर बेलाला सांगितलं तुला मी हे मी ना छान असे भाजून दिले. आणि परीला पण ॲक्च्युली भाजून खायला खूप आवडतात, भाजून उकडून जसं जमेल तसं, हे की नाही. पण आता बेला खाते प्रोटीन बार. बेला खायचे ना शेंगा नंतर तुला भाजून तुला आवडतं बघ ते नंतर असं तू ओपन करून खाते, स्कूलमध्ये मिळतात तुला, तिला आता लक्षात येत नाही. तर नंतर दुपारच्या वेळेस करेल मी. आणि आता जेवण झाले तर मम्मी झोपलेले आहेत. मम्मी सांगितलं मी थोडासा आराम करते आणि बेलाला घेऊन आले मी, तिला पण आता थोडा वेळ झोपवते. इथे बघितल्याच्या नंतर लक्षात आलं हा जो झोका आहे एंट्रन्सच्या इथे लावला होता मम्मीने, पण पावसामुळे ना तो झोका पूर्ण ओला होत होता आणि यूज पण होत नव्हता. तर मम्मीने विचार केला हा जो झोका आहे मी इथे लावणार, म्हणजे मम्मीने ऑलरेडी ते झोक्याचं बनवलेले आहे अँगल्स, तर हा झोका इथे लावणार म्हणजे परी बेलाला पण खेळता येईल. मम्मी सांगितलं आपण वरती जाऊन वरती जाऊन झोका खेळू, हा ना. चला चला बाबू, चल माझं बाबू खूप गुणाचं बाळ आहे माझं, माझं बाबू गुणाचं. बेला खूप हुशार आहे, माझा खूप ऐकते, गुणी बाळ आहे एकदम. तिला म्हटलं चल बाबू तर लगेच आली, हो ना बाबू, गुण बाळ आहे ना तू. हम्म, चल.
मग
आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेचार. साडेचार झाले, दिसतंय का नाही काय माहिती. आणि किचनचं थोडंफार आवरून झालेलं आहे माझं. तर मम्मी अजून झोपलेले आहेत, आराम करतायत. आणि मनोजचं पण काम चालू आहे. परी बेला झोपल्या. परी बेलाला झोपवायचं होतं, पण परी म्हणत होती मला झोपायचंच नाही. तर तिला म्हटलं तू पण आराम कर. मग ती पण लगेच झोपली पाच दहा मिनिटामध्ये. तर म्हटलं आता चहा पिते. आणि भरपूर जण मला म्हण म्हणजे खूप सारे असे दोन तीन कमेंट्स आले कालच्या व्हिडिओमध्ये का कोमल जास्त चहा घेत जाऊ नको. तर ॲक्च्युली मी जास्त चहा घेत नाही. मी दिवसातनं फक्त दोनदाच चहा घेते, तो पण कपमध्ये एकदम थोडासाच, असं खूप जास्त घेत नाही. पण कधी कधी असं होतं ना, तिस तिसऱ्या वेळा पण असं चहा घेण्याची इच्छा होते ना, तर कधीतरी होतं असं. पण मी खूप जास्त चहा घेत नाही, दोनदा चहा घेते. दिवसातनं चार पाच वेळा जर चहा घेत असाल तर त्या त्याच्याने त्रास होऊ शकतो, ॲसिडिटी वाढू शकते. पण मी दोनदाच घेते म्हणून मग मला काही अजून काही त्रास झालेला नाही आहे. तो पण थोड्या प्रमाणात घेते मी. आणि इथे नाशिकमध्ये पाऊस कमी आहे इगतपुरीपेक्षा. इगतपुरीमध्ये भयंकर पाऊस होता. नाशिकमध्ये आल्याच्यानंतर फक्त आता रिमझिम चालू होता, त्यानंतर थांबला. आणि आता साडेचार झाले म्हणून म्हटलं चहा ठेवू का, तर त्यांनी सांगितलं हो चहा ठेव. आणि इथे जेव्हा येतो ना तर दुधाची टेस्ट वेगळी लागते. लक्झमबर्गचं दूध आहे त्याची टेस्ट वेगळी, इथल्या दुधाची टेस्ट वेगळी आणि चहाची टेस्ट पण एकदम वेगळी लागते. म्हणून इथलं जे दूध असतं ते एकदम असं थोडंसं टाकावं लागतं मला. तर आणि जास्त वेळ असं उकळू द्यावं लागतं. त्याच्यानंतर मग मग लक्झमबर्गला जशी चहा बनवतो ना अगदी, तर तशीच चहा लागते, नाही तर मग बॉडी जिम विम लावली आमच्या साईडने. आणि चहा हे आमचं मामी आले का मग आमच्या किचनमध्ये गप्पा चालू राहतात नाही का.
दोघांचं काय गप्पा चालू आहे?
मग असं मामी आले का मग सगळ्या गोष्टी, मामी असं मामी तसं. <laughs> म्हणे मामी आपण काय करू, आपण चौघे ना पाऊस जरी असला तरी छत्री घेऊन आपण राऊंड मारायला जाऊ म्हणे नाही का.
चौघ कोण?
ओम, करण, साई आणि मी, आम्ही चौघ, आमचं भाषा आमचा चौघांचा ग्रुप असं, म्हणजे आम्ही चौघं असतो ना, आम्ही किचनमध्येच राहतो.
अरे भाचे का? भाचे मामी ग्रुप.
मी स्वयंपाक करत असतो ना, मग ते आजूबाजूला गप्पा, मामी असं मामी असं करू तसं करू असं. काय झालं आमच्या लग्नाच्या वेळी एकदम छोटे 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 होते, तेव्हा एवढ्या गप्पा मारायला नव्हतं जमत नाही का.
हम्म.
आता झाले सगळे मोठे. आता चहा बघा, चहासोबत खाण्यासाठी इथे खारी आणलेली आहे आणि आता गरम आहे, एकदम फ्रेश बनवलेली आहे बघा.
हम्म, बेकरीत आणली ना?
हो बेकरीत है ना साई, एकदम फ्रेश होती ना, हे बघ गरम आहे अजून है ना.
हम्म. हो. हम्म.
आणि ते हे आहे टोस्ट. आणि आपल्या इकडे जसं खारी टोस्ट मिळतात तर त्याची गोष्टच वेगळी आहे की नाही. चहा ठेवला तर देते मी त्यांना. पण म्हटलं चहा घेते, म्हणे नाही मामी मी बंद केली संध्याकाळची.
चहा बंद केली?
हो म्हणे मला जिमला जावं लागतं त्यामुळे. म्हणून
कधी किती वाजता जिमला जातो साई?
मी साडेसहाला.
साडेसहाला. अच्छा.
सकाळी अरे बापरे म्हटलं.
संध्याकाळी जातो का साडेसहाला?
हो संध्याकाळी
संध्याकाळी.
हम्म, संध्याकाळी जातो.
आता काहीतरी खाईल वाटतं.
शेक.
तुम्हाला किती देऊ?
हे द- दोन तीन हे खातोय आणि दोन चार टोस्ट खातो, दोन्ही पण खाईल.
हे. हो चालेल.
चहा होतोय का?
हम्म. संध्याकाळचे सात वाजलेले आहे. म्हटलं थोडंसं बाहेर येते मी. घरातच होते सकाळपासून, आम्ही सर्व घरातच होतो.
अगरबत्ती लावली का इथे?
हो, अगरबत्ती आपण नाही लावले, मला थोडं बाजूला लावले असेल, पण इतका सु- छान सुगंध येतोय ना आणि वातावरण इतकं मस्त झालेलं आहे, असं वाटतं एक राऊंड मारायला जायचं.
हां,
आणि ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे का, अं, इथे ना जास्त काय पाऊस नाही आहे, पण मध्ये तरी थांबतो. पण इगतपुरीला अजिबात पाऊस थांबत नाही. आणि मनोजला इगतपुरीचा पाऊस मग इतका कंटाळा आला. ते म्हणतात कोमल मी कंटाळलो इगत इगतपुरीच्या पाऊस.
पण बाहेर जाता येते ना कुठे?
बाहेर पण जाता येत नाही, काही नाही. ॲट इथं थांबतो, बाहेर जाता येतं, पटकन काही काम करता येतात. आणि अं, परिबेला उठल्या झोपेतनं ब्रश केला, त्यांचं आवरलं छान आणि बसलेले आहेत ते आता. तर म्हटलं चला बघते पाऊस थांबला तर थोडा बाहेर थांब थांबते थोडा वेळ. आणि कडीपत्त्याचं झाड पण किती वाढलं, घरचाच कडीपत्ता आहे हा. पण आजचा दिवस इतका पटकन निघून गेला, कळालंच नाही, नाही का. सकाळी निघालो आणि नंतर मग घरात घरात होतो आणि त्याच्यानंतर गप्पा वगैरे मारण्यामध्येच मग दिवस निघून गेला आमचा. बाहेर थांबते थोडा वेळ आणि नंतर मग बघू जेवणाचं आहे की नाही. मम्मीसाठी इथे गुळाचा चहा ठेवते मी. हा गुळ. हा, ते तेच मी आता बघत होते, म्हटलं एक एवढं म्हणजे एका अ, एका लसणामध्ये चार पाच फक्त पाकळ्या असतात.
हम्म.
एक जरी घेतली तरी पण ती ठेचली तरी होऊन जातं ते, आणि ग- वेळ पण लागत नाही त्याला.
तुमच्या इकडे छान भेटतो.
उलट आता पण आहे ना एकदम असे अ, छान असे
आपण तिकडे गेलो तर पॅरिसला आता त्या पुलाखाली बाजार खूप छान लसूण, एवढा मोठा मोठा लसूण,
आप- किती भाज्या घेतल्या होत्या ना आपण, वांगे एक तीन चार प्रकारचे, शेवगाच्या शेंगा, लसूण, तिथं तर किती भाजीपाला, पण इथं लक्झमबर्गलाच नाही, फक्त लक्झमबर्गलाच नाही मिळाली मम्मी ती.
शेपूची भाजी. हम्म. आता मी ती खाऊशी नाही वाटत पावसाची.
हा, फक्त ते सीझन असं तेव्हाच चवदार लागते ते.
नाही पण ते आता ना सगळं पावसाने ना असे घाण झाले
हा, आता तिथं मिळतात कधी कधी, आता येतात मग कधी कधी घेते मग मेथीची भाजी.
इकडं. आता उन्हाळा आहे ना.
हा,
असं असतं.
झालं का नाव लिहून तुझं आईचं?
डोक्याला लागल ना बाई, ते डोक्याला लागल बघ तिच्या.
आली आता तू आली आता आता डिस्टर्ब करायला आली आता काय दादाला त्रास द्यायला.
कोणाचे?
हा, तुझी वॉच आहे, दादाची वॉच आहे ती.
ओके, माझी वर नाही, माझी माझी हा माझी दादीची नाही, माझी.
हा, तुझी आहे भाजी आहे दाद. हा,
आंबे आंबे.
पप्पाकडे पा
पप्पाकडे बघ, पडत ते मी.
ओप्स,
अगं सगळे आंबे पडले.
कसं पकडले तू?
भर तिच्यात भरण ठेव डोक्यावर.
चल घे परत त्याच्यामध्ये भर.
पप्पा फोटो काढताय तुझं बघ.
परत
नंतर माझं कर पप्पा. ओके,
ओके,
एक लाख,
चला. कितीला आहे आंबे?
दोन लाख, दोन लाख म्हणली मी, दोन लाख नाही, दोन लाख,
दोन रुपयाला? दोन लाख? दोन ला दो- व्यवस्थित पकड, व्यवस्थित.
दोन रुपीस.
दोन लाख.
हा दे मग, दोन आंबे दे आम्हाला.
काठी खाली उतराव बाई.
हा हळूच.
हा, आम्हाला जे लागतील ते घेऊ आम्ही.
हा,
हाताने दे, हाताने. होय.
एक एक खाली पडतात ना.
याच्यात आहे का मँगो? कुठे मँगो?
हाय हाय ना.
नाही आहे ना. हे काय मँगो आहे का ऑरेंज आहे ते?
होतं पण ते खराब झालं होतं पण ते खराब झालं.
खराब झालं का?
हा.
तर परी आता तुम्हाला माहिती आहे सलाड कट करते, तर इथे बघा काकडी कट करते आणि परीला आणि बेलाला काकडी खूप आवडते. इथे जेवण गरम करते मी आता. बघा, गवारची भाजी केलेली आहे, भात, चपात्या. बघा इकडे खाली ठेवले. दुसरी भाजी आहे, पातोड्याची पण भाजी आहे, म्हणून मग ही भाजी एवढीच केली. इथे काकडी आणि इथे आहे पापड. हे आपले हिरव्या मिरचीचे मिक्स आहे ना,
हम्म.
हिरव्या मिरचीचे तिखट आहे का?
हो.
नाही तिकडचे थोडेसे नाही का आपण एकदा खाल्ले होते ते.
हम्म. लसूण.
मग मी ते तिकडनं नाही आणत, ते मधून तिकडनं नाही आणत आता का बरं?
नाही.
मला त्या खायचं का तिखट?
नको नको
काय आणायचं?
अगं मम्मा, इसमध्ये टाक.
नको नको त्याच्यात नको.
बिबड्या
अगं, इसमें टाक.
हम्म.
काय असतं ते?
बिबड्या पण छान आहे.
काय आहे ते?
ते भाजायचं असतं का?
हा, एअर फ्रायर मध्ये करायची.
हा हा, ते ट्राय करू ना.
हे मध्ये भासायचं.
हे पण वेगळ्या प्रकारचे पापड आहे काहीतरी.
एक फ्राय करते.
एक खिचिया पापड कसं असतं? खिचिया पापड
पण ते ते एअर फ्रायरमध्ये करायचं म्हणते परी साय.
एअर फ्राय मध्ये करते मग. याला काय म्हणतात साई?
बिबड्या.
याला बिबड्या म्हणतात. हा वेगळा प्रकार आहे पापडाचा, थोडं हे कडक असतात. करता ना का? मी हे भाजू का मग? नको भाजू.
माझ्या हाताने कट करते.
भाजून दोन्ही करू.
हा दोन्ही करू.
दोन दोन एक दोनच कर आणि हे बाकीचे कर.
हम्म हा ठीक.
परत विसरून गेलो काय म्हणतात साईला?
बिबड्या.
बिबड्या. तर ह्या स्पेशली भुसावळवरनं आणलेला आहे, म्हणजे खानदेशकडे बनतात वाटतं ह्या जास्त.
हम्म हम्म
तर ही जी एक हा जो एक पापड असतो ना तो एकाचा नाही पण एक पापड अकरा रुपयाचा आहे.
हां अकरा रुपये. अरे बा,
तर मम्मीने ना ह्यावेळी काहीतरी वेगळं आणलं.
छान तिखट आहे.
तिथे ज्वारीचे पण पापड असतात आणि अजून एक दोन प्रकारचे असतात, पण मम्मी म्हणाले हे छान वाटले तर मग हेच घेऊन आले.
हम्म छान आहे, मस्त आहे.
मस्त.
गोळ्या देणार आहे ना तुम्हाला?
चला गोळ्या द्या आईला, तुझं काम कर चल.
गोळ्या देणार आहे ना? ते बॉक्स मध्ये आण.
कोणत्या पहिल्या गोळ्या आईच्या? हम्म.
बीपीची ते. दे.
आम्ही हे छोटं वालं
थांब थांब,
आम्ही ह्या छोटं वालं ते
एकच दे.
सहयोग होतो.
माझी नात आता मला गोळ्या खाऊ घालते.
आयरन गेम नाही का?
दोनच आहे बेटा, एक दीदीला एक तुला.
<laughs>
हो बोला, छान आहे ना?
आमचं जेवण झालं आणि आम्ही चाललो आता आईस्क्रीम खायला. पाऊस पण थांबलेला आहे बघ.
आईस्क्रीम बघूया, पण राऊंड तर मारू आपण छान.
राऊंड मारू.
आईस्क्रीम पण काय?
आईस्क्रीम पण खायची.
हा हा चल ना, मला आईस्क्रीम आवडतं.
ओके, चला आईस्क्रीम पण करू.
मग मी मँगो घे. नाही, कुल्फी खायला जाऊ, कुल्फी कुल्फी.
मँगो काय मिळते मिळते इकडे इथे? कुल्फी मिळते का मम्मी आता?
तू कोणतं पाहिजे पप्पा?
कुल्फी नाही मिळत बघ.
मग आपण आईस्क्रीम बघू.
बघा, आईस्क्रीम बघूया.
पप्पा, तुला कोणता फ्लेवर आवडतो?
अगं मला ना व्हॅनिला.
दीदी पण नाही व्हॅनिला आवडतो. हा ना दीदी?
गरम नाही काय?
चल कोटला आधी जातो माझ्या रात्री
<laughs>
काय आहे? काय आहे?
छत्री आंब्रेला हाताने खायचं.
आपण आता पान खाणार आहोत, मसाला पान.
मसाला भात.
परिवाराने काय घेतलं तुम्ही? आईस्क्रीम घेतली?
कोण?
तिकडे बघ साई.
<laughs> दोघं तिकडे.
ते आई साधारण चॉकलेट घेतली, बेलन बटर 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 स्कॉच घेतली आणि मी चोको व्हॅनिला घेतली.
गुड. जा दादा, जाऊ जाऊन उभी राहा.
आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. बोल बेला, आजचा व्हिडिओ.
अच्छा, वीडियो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें. फिर के बाद remember you are water सबसे down.
Bye.